कशी असेल मुंबई इंडियन्सची IPL 2025 म्हणजे खतरनाक प्लेइंग 11? कोणाला भेटणार संधी आणि कोणाला भेटणार डच्चू? तर मित्रांनो, 22 मार्चपासून IPLला सुरुवात होणार आहे. 23 मार्चलाच चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध मुंबई इंडियन्स हा या IPLचा खतरनाक सामना, हाय व्होल्टेज सामना 23 मार्च रोजी होणार आहे. पण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे, मुंबई इंडियन्सची या IPLमध्ये खतरनाक प्लेइंग 11 कोणती असू शकते, कोणती प्लेयर्स मुंबई इंडियन्सला त्यांची सहावी ट्रॉफी जिंकण्यास मदत करतील. मित्रांनो, मुंबई इंडियन्स ही एक IPLच्या इतिहासातील सक्सेसफुल टीम आहे. मुंबई इंडियन्सने आतापर्यंत पाच वेळा IPLची विजेतेपद पटकावले आहे. मागील 4 वर्षामध्ये मुंबई इंडियन्सने एकही किताब जिंकलेला नाही. मुंबई इंडियन्सने 2020 साली किताब जिंकलेला होता. तर यावर्षी हार्दिक पांड्या आणि त्याची टीम IPLचा किताब उंचावेल का? मित्रांनो, मागील वर्षी हार्दिक पंड्याला कॅप्टन बनवले होते. रोहित शर्माला हटवून मुंबई इंडियन्सच्या मॅनेजमेंटने हार्दिक पंड्याला कॅप्टन बनवले होते. त्यामुळे खूप राडाही झाला होता. तर आपण पाहूया मुंबई इंडियन्सची प्लेइंग 11. इंडियन्सकडून रोहित शर्मा आणि will Jacks सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर तिलक वर्मा, चौथ्या क्रमांकावरती सूर्यकुमार यादव, पाचव्या क्रमांकावरती हार्दिक पंड्या, सहाव्या क्रमांकावरती रॉबिन मिन्स, सातव्या क्रमांकावरती मिचेल सँटनर, आठव्या क्रमांकावरती अल्लाह गझनफर, नवव्या क्रमांकावरती दीपक चहर, 10व्या क्रमांकावरती ट्रेंट बोल्ट आणि 11व्या क्रमांकावरती जसप्रीत बुमराह. तर मुंबई इंडियन्सकडून इम्पॅक्ट प्लेअर म्हणून नमन.